Excuse me sir, मागे या.
मानपत्र. डॉक्टर गोरखनाथ अंजना महादेव पोळ यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त गौरव ग्रंथ समितीच्या वतीने हा मानपत्र आपल्यासमोर सादर होत आहे.
थोडं लवकर सर, वेट, थोडं साईडला आहे सर.
विनम्रता ही ज्यांची आभूषणे, प्रज्ञा ही ज्यांची साजेशी साथ, सेवेची जाणीव ही ज्यांच्या कृतीत अनुवादित आणि कार्य ही त्यांची ओळख, अशा तेजस्वी कार्यपुरुषाला सन्मानाचे सादर अर्पण.
बघा इकडे. इकडे बघा sir. Excuse me. Yes, ready, wait.
Doctor Gorakhnath Anjana Mahadev Pol हे केवळ एक नाव नसून एक विचार, एक प्रेरणा आणि एक जिवंत संकल्प आहे, ज्यांच्या 75कडे झुकणाऱ्या जीवन प्रवासाच्या सुवर्ण टप्प्यावर आज आम्ही गौरवाने, कृतज्ञतेने आणि आदरभावाने नतमस्तक होऊन त्यांचे सुवर्णपथ जीवनदीपापासून ते ज्ञानदीपापर्यंत या गौरव ग्रंथाच्या निमित्ताने अभिनंदन करत आहोत.
Thank you.
एकदा जोरदार टाळ्या. कर्तृत्वाचा सुवर्ण आलेख. डॉक्टर पोळ यांच्या जीवन प्रवास हा कठीण संघर्ष, आत्ममंथन आणि अखंड प्रयत्नांची महागाथा आहे. एका ग्रामीण पार्श्वभूमीतून उगम पावलेला, परंतु ज्ञानाची, तत्वज्ञानाची आणि सेवावृत्ती आचारधारेची उंच शिखरे सर करणारा त्यांचा प्रवास हा नव्या पिढीसाठी एक प्रेरणास्त्रोत आहे. गावाच्या मातीशी जोडलेपण, लोकहितदृष्टी, वैज्ञानिक दृष्टिकोन, शिक्षक म्हणून करुणा आणि प्रामाणिकपणाचा वसा, तसेच लेखक म्हणून विचार प्रवर्तक दृष्टिकोन या साऱ्यांची विलक्षण सांगड त्यांच्या व्यक्तिमत्वात दिसते. विद्यार्थ्यांचा दीपस्तंभ, समाजाचा पथदर्शक. सरांसाठी एक आणखी एक महत्त्वाचं आहे. डॉक्टर Gorakhnath Pol हे शिक्षक म्हणून केवळ ज्ञानदान करणारे गुरु नाहीत, तर मूल्य संस्काराची आणि चारित्र्य शुद्धतेची प्रेरणा देणारे दीपस्तंभ आहेत. म्हणून आपल्या कार्यक्रमाचं नाव नेहमी दीपस्तंभ आहे. विद्यार्थ्याचे जीवन घडवताना त्यांनी शाळा आणि शिक्षण व्यवस्थेला केवळ संस्था न ठेवता तरी एक संस्कार शाळा ठरवली. त्यांच्या लेखणीतून प्रकटलेले विचार हे समाज मनाला जागवणारे, सुजाण नागरिकत्व निर्माण करणारे आहेत. ते समाजाचे विवेक द्रष्टे, एक अभ्यासू विचारवंत आणि शिक्षण क्षेत्रात नमोशशील बदल घडवणारे मार्गदर्शक ठरले आहेत. संवेदनशील मन आणि कणखर वृत्ती असणारे Gorakhnath Pol. कुटुंब वत्सलता, नात्याची सुसंवादशीलता आणि सामाजिक जाणीवा याचा अपूर्व संगम त्यांच्या व्यक्तिमत्वात साकारलेला आहे. त्यांनी भूतकाळाच्या आठवणींना हृदयाशी धरत वर्तमानाची जबाबदारी मनापासून स्वीकारली आणि भविष्याची शिक्षा निश्चित करणारा ठोस विचार समाजासमोर ठेवला. सामाजिक प्रश्नांवर लिहिताना त्यांच्या लेखनात केवळ टीका नसते, तर परिवर्तनाचा आग्रह, आशावादाची झळाळी आणि विचारांची खोली दिसते. गौरव ग्रंथ समितीचा अभिमान.
आज त्यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त त्यांना याच प्रेरणादायी जीवन प्रवासाला आणि अद्वितीय योगदानाला मानाची वंदना करण्यासाठी हा गौरव ग्रंथ प्रकाशित करण्यात येत आहे. यामध्ये त्यांच्या जीवनातील अनेक पैलूंना, संघर्षांना, यशोगाथांना आणि नातेसंबंधातील मृदुता अंतकरणाला शब्दबद्ध करण्यात आली आहे. त्यांच्या कार्याचा आलेख भविष्यातील अनेक जिज्ञासूंना, नवशिक्यांना आणि सेवाभावी कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारा ठरेल, ही आमची गाढ अपेक्षा आहे. आणि म्हणून सादर अभिवादन. गौरव ग्रंथ समितीच्या वतीने आम्ही डॉक्टर Gorakhnath Pol यांना या सुवर्ण क्षण प्रेम, आदर, कृतज्ञता आणि अभिमानापूर्वक हे मानपत्र सादर करीत आहोत. आपला जीवन प्रवास हा अमोल आहे, आपले कार्य ही अमूल्य प्रेरणा आहे आणि आपली विचार संपदा हा अमरदीप आहे. त्यामुळे मी सर्व मान्यवरांना तसेच सर्वांना मी आग्रह करेन की त्यांनी आपल्या जागेवर एक मिनिटासाठी उभं राहायचं आहे आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय सर यांना आम्ही विनंती करू की हे मानपत्र आपण आपल्या.